हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघूया एकोणतीस जानेवारीचा शिवा या मालिकेचा एपिसोड रिव्ह्यू. इकडे वंदना वाट बघत असते शिवाची. बाई पण देवांचा अभिषेक करत असतात. तेव्हा वंदना बोलते, आई अहो काय करताय? तेव्हा बाई आजी बोलते, याला तरी माझ्या शिवाची दया येते का? तेव्हा वंदना बोलते, तिथे एव्हाना लग्न सुरू झालं असेल ना आशूचं? तेव्हा दिव्या बाहेर बसलेली असते रूममध्ये आणि बोलते, आता मला नाही वाटत काही होईल. तेव्हा बाई आजी चिडते आणि बोलते, तरी म्हणलं डुचकी बोलली. तेव्हा दिव्या बोलते, बाई आजी तू मला का सतत बोलत असते? मी काही चुकाई चुकीचं बोलते का? आशू तयार आहे लग्नाला, त्याची अख्खी फॅमिली लग्नाला तयार आहे. आता कसली आशा आणि कसलं काय, देव पण आता काही करू शकणार नाही. तेव्हा वंदना बाहेर येते आणि बोलते, पोरगी पण कुठे गेली आहे ना काही कळत नाही. तेव्हा बाई आजी बोलते, अगं वंदे गॅरेजवर असेल ग, नको नग काळजी करूस. आणि तुला सांगू, माझं मन म्हणतंय माझ्या शिवाच्या आयुष्यात नक्की काहीतरी चमत्कार घडणार बघ. तेव्हा दिव्या बोलते, बाई आजी काय घडणार आहे आता? तिचा आवडता अजय देवगण येणार आहे का सोल्युशन काढायला? हे सगळं ना फक्त सिनेमात होत असतं, खऱ्या आयुष्यात असं सगळं होत नसतं, प्रॅक्टिकल राहा जरा. तेव्हा बायाजी चिडून बोलते, हे बघ अजय देवगण येईल नाही तर मिथुन चक्रवर्ती येईल, तुला काय करायचंय? तुला कोणी विचारलंय का? आणि हे बघ माझा चमत्कारावर विश्वास आहे, किती बी म्हणलं तरी शिवाचं लगीन झालंच का नाही आ? तेव्हा दिव्या बोलते, हो झालं की लगीन, पण मोडलं ना शेवटी. तेव्हा बायाजी चिडते. तेवढ्यात वंदना बायाजींना आवरते. तेव्हा पाना गँग पळत पळत येते आणि बोलते, काकू शिवा आहे का? तेव्हा वंदना बोलते, अरे नाही शिवानी घरी नाही आहे. बायाजी बोलते, आम्हाला वाटलं की तुमच्या बरा बरोबर आहे म्हणून. तेव्हा मुलं बोलतात, आम्ही पण तिला शोधतोय, काल रात्रीपासून भेटली नाही ती आम्हाला. तेव्हा वंदना डोक्याला हातच लावतो. तेव्हा स्टेपनी बोलतो, हम लोग को लगा घर पे है म्हणून आम्ही इथं आलो. तेव्हा वंदना बोलते, दिव्या फोन कर ना तिला. तेव्हा बॅटरी बोलतो, अहो नाही काकू, तिचा फोन पण बंदच लागतोय. तेव्हा बायाजी बोलते, गेली कुठे पोरगी? तेव्हा वंदना बोलते, आणि ती कधी असा फोन बंद करत नाही रे. तेव्हा दिव्याला इकडे टेन्शन येतं आणि दिव्या मनात बोलते, शिवानी लग्नात तर काही गोंधळ घातला नसेल ना? तेव्हा वंदना बोलते, दिव्या ती रात्री घरी आली होती का? म्हणजे तुला भेटली का? तेव्हा दिव्या बोलते, नाही. तेव्हा दिव्या मनात बोलते, एवढं करून ही गेलीच तिथे, हा देव चमत्कार घडवतो की काय? तेवढ्यात अप्पर बोलतो, आता काय करायचं? तेवढ्यात सीताई तिथे येते आणि बोलते, कुणालाही काहीही करायची गरज नाही आता. तेव्हा अप्पर बोलतो, आजी सीताई आल्या आहेत. तेव्हा सीताई चिडून बोलतात, आता जे काही करायचं आहे ना ते पोलीसच करतील. तेव्हा कीर्ती आवाज देते, इन्स्पेक्टर. तेव्हा कीर्ती बोलते, हेच ते शिवाचं घर आहे, ती इथेच कुठेतरी असेल. तेव्हा वंदना बोलते, सीताई हे काय आहे सगळं, तुम्ही पोलीस का आणलेत इथे? तेव्हा कीर्ती बोलते, पाहुणचारासाठी तर नसतील ना आणले? तेव्हा बाई आजी बोलते, कीर्ती काय बोलतेस ग तू? तेव्हा कीर्ती बोलते, तुमच्या शिवासाठी आलेत पोलीस. तेव्हा पाना गँगचे पोरं बोलतात, काय? कीर्ती बोलते, आज माझ्या भावाचं लग्न होतं. तेव्हा बाई आजी बोलते, होतं म्हणजे लग्न लागण्यासाठी आशू हवा आहे ना मंडपात, असं कीर्ती बोलते. तेव्हा वंदना ते शॉक होतात आणि बोलतात, हे सगळं काय चाललंय?
आम्हाला काहीच कळत नाहीये. तेव्हा कीर्ती बोलते, तुमच्या शिवाने आमच्या आशूला गायब केलंय, गायब नाही किडनॅप केलंय. तेव्हा वंदना बोलते, काय? तेव्हा सीता बोलते, हो आणि म्हणूनच चाललंय हे सगळं. तेव्हा बॅटरी बोलतो, शिवाने आशूला किडनॅप केलंय, हां असं होऊच शकत नाही. तेव्हा कीर्ती बोलते, तुमची शिवा काय करू शकते आणि काय करू नाही शकत हे मी सांगायची गरज नाहीच आहे. तेव्हा वंदना बोलते, अहो सीताई हे काय करताय तुम्ही, तुम्हाला तरी हे पटतंय का सगळं? तेव्हा सीता बोलते, माफ करा वंदनाताई, मला फक्त माझा मुलगा हवा आहे. तेव्हा कीर्ती बोलते, साहेब मी तुम्हाला सांगते ती शिवा कुठे इथे तरीच आतमध्ये असेल, तुम्ही प्लीज झडती घ्या घराची. तेव्हा पोलीस बोलतात, कदम झडती घ्या सगळ्या घराची. तेव्हा सगळे बोलतात, अहो साहेब नाही आहे शिवा. तेव्हा पोलीस आतमध्ये जातात. तेव्हा बाईआजी बोलतात, सीताई आमच्या चांगल्या वागण्याचं हे फळ आहे, म्या खात्रीने सांगते तुम्हाला की आमच्या शिवाचा यात काही बी हात नाही म्हणून. तेव्हा कीर्ती बोलते, मग कुठे कुठे गेला माझा भाऊ, कुठे गायब झालाय? दोघांचाही फोन एकाच वेळेला बंद झालेत, कसे काय, याचा काय अर्थ आहे? नाही तुमच्याशी आम्ही चांगले वागलो ना हेच आमचं चुकलं, कुठल्या तरी गुंडाला सून करून घेतलं घरची, आणि ना तुमची लायकी ना हीच आहे, तुम्हाला बोट धरायला दिलं तुम्ही हात धरायला निघालात. तेव्हा सीताई ओरडते, कीर्ती थांब, यांनी कसंही वागायचं ठरवलं तरी आपण आपली पातळी सोडायची नाही. तेव्हा कीर्ती बोलते, माझ्या भावाला जर काही झालं ना तर तुमच्या शिवाला सोडणार नाही हं मी. बाई ओरडते, हात खाली कर आधी, काय बोलतेस ते कळतंय तुला, लय चुकीचं करतेस तू, कुणी काय बी बोलू दे पण माझी शिवा अशी वागणारच नाही. तेव्हा सीताई बोलते, सगळ्याला शिवाच जबाबदार आहे, माझ्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त झालं त्याला, आमच्या घरात जे कलह चाललंय त्याला, आणि आता ही परिस्थिती सगळ्याला शिवाच जबाबदार आहे. तेव्हा पाना गँगमधला एक बोलतो, शिवाने काहीच केलेलं नाही. तेव्हा कीर्ती बोलते, साहेब तुम्ही आधी यांना अटक करा आणि यांना जाब विचारा, मला असं वाटतंय ना शिवाला यांनी सुद्धा मदत केलेली असू शकते, हां यांना लहान समजून सोडू नका, गावगुंड आहेत हे. बॅटरी बोलतो, ओ साहेब साहेब ऐकून घ्या, खरंच आम्ही काही केलेलं नाहीये आणि शिवाने पण असं काहीच केलेलं नाहीये. तेव्हा वंदना बोलते, अहो सीताई, अहो लहान मुलं आहेत होती, त्यांना कशाला या सगळ्यात ओढतायत? तेव्हा कीर्ती बोलते, मग तुम्ही सांगा कुठे आहे तुमची शिवा, कुठे आहे आमचा आशू? तेव्हा डिप्पर बोलतो, सांगितलं ना साहेब आम्हाला नाही माहीत. तेव्हा पोलीस ओरडतात, ए पोलिसांना ॲटिट्यूड दाखवू नको, समजलं? तेव्हा सायलेन्सर बोलतो, अहो तुम्ही ना यांचं ऐकू नका, या काहीही सांगतायत तुम्हाला, यांचा ना यांचा खरं तर शिवावर राग आहे. तेव्हा सगळी पाना गा पाना गँग बोलते हा. तेव्हा कीर्ती बोलते, ए तू तुझं तोंड बंद कर पहिले. तेव्हा वंदना रडत बोलते, आई हे सगळं काय चाललंय हो, मला तर काही कळेनासच झालंय. तेव्हा बाई आजी बोलते, कीर्ती लय मोठी चूक करतेस तू, आणि सीताई याला तुम्ही साथ देताय. तेव्हा कीर्ती बोलते, हं साहेब तुम्ही माझं ऐका, तुम्ही चौकशी सुरू करा, कारण जर शिवा सापडली तर आशू सापडेलच. इकडे लग्न मंडपात सुजाताला चक्कर आलेले असतात, तर नेहा तिला पाणी देते आणि बोलते, आई पाणी घे, बरं वाटतंय का आता? तेव्हा सुजाता बोलते, तुझ्या लग्नात काय विघ्न येत आहेत गं? तेव्हा नेहा बोलते, आई हे बघ तू काळजी करू नको, जे होईल ते चांगलंच होईल. तेव्हा लक्ष्मण बोलतो, भाऊ जो आशूचा मित्र आहे ना तो पोलिसात आहे, त्याला मी फोन केला होता, तो आशूचा शोध घेईल म्हणाला. तेव्हा भाऊ बोलतात, लक्ष्मण, कीर्ती आणि सीता कुठे? त्यांनी आणखी काही तिसराच उपद्रव करून ठेवायला नको. तेव्हा मांजा तिथे येतो आणि बोलतो, भाऊ मी सगळ्यांना कॉल केला, ऑफिस ऑफिसमधल्या कलिग्सला पण कॉल केला, सगळे म्हणताय की कुणालाच माहीत नाही आशू कुठे आहे. तेव्हा स्टेपनी इकडे संपदाला कॉल करतो आणि बोलतो, संपदा मी स्टेपनी बोलतोय. तेव्हा स्टेपनी संपदाला सांगतो, अगं इथे कीर्ती आणि सीताई काकू आले आणि शिवाच्या घराची झडती घेत आहे. तेव्हा संपदा जोरात ओरडते, काय काकू आणि ताई तिकडे? तेव्हा स्टेपनी बोलतो, हो ना, आणि त्यांनी आरोप केला आहे आणि आमच्या गँगची पण चौकशी घेत आहेत. संपदा बोलते, ओके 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 ऐक, टेन्शन नका घेऊ, तू ना एक काम कर, वंदना काकू आणि आजीची काळजी घे, बाकी मी इथे बघते, मी भाऊंना सांगते, आम्ही येतो तिकडे, लगेच करतो काहीतरी. तेव्हा ते दोघं फोन ठेवतात. तेव्हा संपदा बोलते, बाबा भाऊ ते कीर्तिताई आणि काकू वस्तीत गेलेत आणि पोलिसांना घेऊन गेलेत. तेव्हा भाऊ ओरडतात, काय? तेव्हा भाऊ सुहासला बोलवतात, सुहास इकडे, तुम्ही पोलिसांना फोन केला? तेव्हा सुहास बोलतो, हो ते आशूच्या काळजीपोटी. तेव्हा भाऊ बोलतात, का आशूची काळजी आम्हाला नाही आहे? तेव्हा भाऊ ओरडतात, आणि ह्या सगळ्या प्रकाराचा शिवा आणि तिच्या घरच्यांना का त्रास व्हायला पाहिजे? का केलास पोलिसांना फोन? परत संपदा बोलते, भाऊ मला नाही वाटत की त्यांनी काही केलं असेल. तेव्हा भाऊ बोलतात, त्यांनी केलं नसणारच आहे, मला माहिती आहे. तेव्हा भाऊ बोलतात, लक्ष्मण आधी कीर्तीला आणि सीताला फोन लाव आणि त्यांना सांग मी घरी बोलवलं. इकडे पाना गँग गॅरेजवर येते. तेव्हा अप्पर बोलतो, त्या ह्या कीर्तीला ना धडा शिकवायलाच पाहिजे. अरे शिवावर डाऊट घेते म्हणजे काय? तेव्हा बॅटरी बोलतो, अरे भाई वंदना काकू आणि बाई आजींना पण ते देसाईंच्या घरी घेऊन गेलेत यार. तेव्हा स्टेपनी बोलतो, अरे यार मला असं वाटतंय आपण त्यांच्याबरोबर जायला पाहिजे होतं यार, हे लोक काय करतील त्यांचा काहीच भरोसा नाही. तेव्हा अप्पर बोलतो, हे बघा तिथे रामभाऊ आहेत, ते सांभाळून घेतीलच, त्याआधी आपल्याला शिवाला शोधायला पाहिजे. तेव्हा सायलेन्सर बोलतो, अरे पण शिवा न सांगता गेली कुठे असेल? तेव्हा डिप्पर बोलतो, एक मिनिट, शेवटचं शिवाला कुठे पाहिलं होतं? तेव्हा स्टेपनी बोलतो, गॅरेजवर. तेव्हा सायलेन्सर बोलतो, एक सेकंड, चंदन कुठे? अप्पर बोलतो, अरे तो गॅरेजवर नाहीये. तेव्हा डिप्पर बोलतो, तो काल रात्री नव्हता गॅने गॅरेजवर. त्यांना चंदनवर डाऊट येतो. तेव्हा स्टेपनी बोलतो, अरे यार काय चालू आहे, चंदन गायब आहे, शिवा गायब आहे, तिकडे आशू किडनॅप आहे, काही कळत नाही यार. तेव्हा अप्पर बोलतो, स्टेपनी चिडचिड करू नको, आपण ना एक काम करूयात, दोन ग्रुप करूयात, वस्तीत जाऊया आणि लोकांना विचारूया, चालेल? तेव्हा ते ग्रुपने शोधायला निघतात. इकडे लक्ष्मण बोलतो, भाऊ माझं त्यांच्याशी बोलणं झालंय, ते निघाले, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा कीर्ती आणि सीताई लग्नाच्या ठिकाणी येतात आणि त्या दोघी वंदना, बाई आजी आणि दिव्याला पण घेऊन येतात. तेव्हा लक्ष्मण बोलतो, भाऊ वहिनी. तेव्हा बाई आजी भाऊंकडे जाते आणि बोलते, हे बघा भाऊ, अहो आम्ही काय बी केलेलं नाही आणि आमची शिवा बी असं काय बी करणार नाही. तेव्हा भाऊ बोलतात, आजी मला खात्री आहे शिवा असं करणारच नाही. तेव्हा भाऊ सीतावर ओरडतात, सीता हे सगळं काय आहे? तेव्हा सीता बोलते, मी काहीही चुकीचं केलेलं नाही आहे, मला माझ्या मुलाचा विचार केलाच पाहिजे. तेव्हा भाऊ चिडून बोलतात, त्यासाठी तुला कोणीही अडवत नाही आहे, पण तुला शिवा आवडत नाही याचा अर्थ असा आहे का की तिने तिने किडनॅप केलं आहे? तेव्हा सीताई ओरडते, एवढा विश्वास? अहो त्या मुलीने जे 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 काही केलं आहे ना आत्तापर्यंत त्यानुसार ती हे करूच शकते. तुम्हाला अंदाज नाही आहे तिचा. तिच्याच काकाने आपल्या आशूला किडनॅप केलं होतं, त्याच्या जीवावर बेतलं होतं, आठवतंय का? ही सगळी मंडळी ना तशीच आहेत. तेव्हा भाऊ चिडतात, सगळ्यांना एका पारड्यात तोलू नको सीता. तेव्हा कीर्ती बोलते, एक मिनिट भाऊ, सध्या ना आशू मिळणं जास्त महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच तिच्या घरच्यांना मी इथे घेऊन आली आहे. आणि मला जर कळलं ना या गोष्टीची यांना आधीपासून कल्पना होती तर मी या सगळ्यांना जेलमध्ये टाकणार. तेव्हा मांजा बोलतो, अगं पण ताई शिवा गायब आहे हे त्यांनी स्वतःहून सांगितलंय ना. तेव्हा कीर्ती बोलते, मग? तेव्हा मांजा बोलतो, म्हणजे त्यांनाही माहीत नाही की शिवा कुठे येते. तेव्हा कीर्ती बोलते, वा आता तू ह्यांची बाजू घेणार, म्हणजे तुझा जीवाभावाचा मित्र गायब झालाय याचं तुझं याचं तुला काही वाटत नाहीये. तेव्हा लक्ष्मण चिडतो आणि बोलतो, कीर्ती तुझं डोकं फिरलंय का, काय बोलतेस? तेव्हा कीर्ती बोलते, काय चुकीचं बोलते मी? आता याला ही माणसं जवळची वाटायला लागली, या घराने या घरातल्या माणसांनी याच्यासाठी काय केले हा विसरला. तेव्हा भाऊ चिडतात, कीर्ती उगाच भलतं सलतं बोलू नकोस हं. तेव्हा मांजा बोलतो, नाही भाऊ बरोबर बोलते ताई. तेव्हा भाऊ बोलतात मांजा. तेव्हा मांजा बोलतो, नाही खरंच आहे ना, या घराने खूप केलं आहे माझ्यासाठी आणि म्हणूनच या घराचं आणि माझ्या मित्राचं कायम भलं व्हावं असंच वाटतं मला, आणि ते फक्त शिवाच करू शकते. तेव्हा सीताई बो ओरडते, मांजा नाही करू शकत ती मुलगी या सगळ्यांचं भलं. अरे बघ ना तिची फॅमिली बघ, त्यांना किती त्रास होतोय तिच्यामुळे. तेव्हा नेहा बोलते, पण या या सगळ्या संबंधात यांचा काही संबंध आहे असं नाही वाटत मला. तेव्हा कीर्ती बोलते, नेहा हे बघ तू नको मध्ये पडूस, तुला काही माहीत नाहीये, हे चेहरे साळसूद आहेत फक्त, या चेहऱ्यापलीकडची माणसं आहेत ना खूप भयानक आहेत. तेव्हा लक्ष्मण बोलतो, कीर्ती अगं त्यांच्या वयाचा विचार करून तरी बोलत जा. तेव्हा सीताई बोलते, हे बघा मला फक्त माझा मुलगा परत हवा आहे, मग त्यासाठी मी कोणाचीही गय करणार नाही. तेव्हा सीता तेव्हा नेहा बोलते, पण सीता का? तेव्हा सुजाता बोलते, नेहा तू मध्ये पडू नकोस, सीता करते ते अगदी बरोबर आहे. तेव्हा भाऊ बोलतात, सीता आशूला शोधायचं म्हणून तू यांना त्रास देणार आहेस का? तेव्हा कीर्ती बोलते, काय चुकीचं करते आई? तेव्हा भाऊ चिडतात, तू तर बोलूच नकोस हं, तुला कल्पना नाहीये तू किती चुकीचं वागतेस. तेव्हा सीता बोलते, नेहमी आम्हीच कसे हो चुकीचे? त्या मुलीने एवढी भांडणं केली, एवढ्या मारामाऱ्या केल्या, चुका केल्या तरी चुकीचे आम्ही. तिने तुमच्या मुलावर हल्ला केला तरी बरोबर ती, असं कसं? तुमचा ना आंधळा विश्वास आहे त्या मुलीवर. तेव्हा भाऊ ओरडतात, आंधळी तू झालीयस सीता, आशूच्या प्रेमापोटी तुला दुसरं काही दिसत नाहीये, या सगळ्यामध्ये तू फक्त शिवाचा द्वेष करतेस. तेव्हा कीर्ती बोलते, हा ठीक आहे, द्वेष तर द्वेष, तिची लायकी तीच आहे, पण यात माझ्या भावाला जर काही झालं ना तर मी सोडणार नाहीये कोणाला. तेव्हा भाऊ बोलतात, काय करणार आहेस गं, सांग ना काय करणार आहेस? तेव्हा कीर्ती बोलते, भाऊ हे बघा आपल्याला आशूचा विचार केला पाहिजे. तेव्हा भाऊ बोलतात, हो ना आशूचा विचार केला पाहिजे, मग हे सगळं करण्यापेक्षा त्याला शोधलं असतंस तर बरं झालं असतं, आणि खरंच तुला आशूची काळजी आहे का गं? तेव्हा कीर्ती बोलते, आहे मला त्याची काळजी भाऊ, भाऊ येतो माझा, या माऊलीने त्याला मुलगा मानलाय, त्यात चुकीचं कसं होऊ देतील? तेव्हा सीताई बोलते, आणि मग शिवाचं काय? तेव्हा भाऊ बोलतात, सीता ऐक, शिवाने हे केलं नसणार. तेव्हा सीताई बोलते, मला खात्री आहे आशूच्या गायब होण्यामागे शिवाचाच हात आहे. तेव्हा भाऊ बोलतात, हे सगळं तू रागापायी करतेस. तेव्हा सीता बोलते, हो आहे माझा राग, आणि तो रास्तय. तेव्हा भाऊ बोलतात एक दिवस रागापोटी नुकसान होईल. तेव्हा सीता बोलते नुकसान झालंय आणि अजूनही होतंय आणि हे नुकसान तुमच्या तिच्यावरच्या अतिविश्वासामुळे होतंय. तेव्हा दिव्या एका कोपऱ्याला विचार करत असते. तेवढ्यात कीर्ती तिला येऊन हात लावते आणि बोलते हे बघ ऐक. तेव्हा दिव्या चिडते, ए तू वेडी आहेस का, तू मला का आणलेस इथे, उगाच टाइमपास. तेव्हा कीर्ती बोलते टाइमपास म्हणून नाही बोलवले मी, ती शिवा सापडत नाहीये ना. तेव्हा दिव्या बोलते हा मग तिला शोध ना, माझा काय संबंध, तुला कळत नाही, तू मूर्खपणा करते. कीर्ती बोलते ए तू माझ्याशी नीट बोल हं, ही शिवा सापडत नाही म्हणून तू मला इथे बोलवलंय आणि हे लक्षात ठेव, तुझं सत्य इथे कोणालाच माहीत नाही हं अजून. दिव्या बोलते हो धमकी देतेस, तू लक्षात ठेव, माझं सत्य बाहेर आलं तर तुझी पण सगळी पोल खोलेल. कीर्ती सुहासला बोलते ही मूर्ख आहे का रे, आणि बोलते बावळट मला धमकी नको देऊस, हे बघ ती शिवा सापडत नाहीये ना म्हणून तुम्हाला सगळ्यांना इथे घेऊन आली मी. तेव्हा दिव्या बोलते ए बावळट, शिवा इथे आली तर माझं नाव बाहेर काढेलच ना, चंदनला आणि शिवाला सगळं सत्य कळलंय, तुझं आणि माझं दोघींचं, आणि हां जर माझं नाव बाहेर आलं ना तर मी तुझं पण सगळं बाहेर काढेल. तेव्हा दिव्या बोलते माझ्या लग्नाच्या वेळेस जे केलं होतंस ना तेही आठवतंय, चंदनला हाताशी घेतलं होतंस ना, मला पळवून लावण्यात मदत केली होती, तुझ्यामुळे शिवाचं आणि आशूचं लग्न झालंय, आणि हे सगळं जर तुझ्या आईला कळलं तर तुला समोर उभं करेल ती, मग जे करशील ते लक्ष देऊन कर. आणि दिव्या तिथून निघून जाते. कीर्ती ओरडणार तेव्हाच तेवढ्यात सुहास तिला शांत करतो. कीर्तीला बोलतो तिच्यावर चिडून काहीही उपयोग नाहीये, आपल्याला आता यापुढे ताकही फुंकून प्यावा लागणार आहे, कळतंय का? कीर्ती बोलते हे सगळं सत्य जर सगळ्यांसमोर आलं तर आपण संपू सुहास. तेव्हा सुहास बोलतो मग आता पुढे काय करायचं ठरवलंयस की मी काही विचार करू? तेव्हा कीर्ती बोलते एक मिनिट. तेव्हा कीर्ती बोलते त्या भाड्याच्या गुंडांना फोन लाव. तेव्हा सुहास बोलतो म्हणजे काय करायचं काय? तेव्हा कीर्ती बोलते जर हे सत्य चंदन आणि शिवाला माहिती आहे तर ते सत्य त्या दोघांसोबतच संपावं संपवावं लागणार आहे आता. तेव्हा सुहास बोलतो काय बोलतेस काय तू? तेव्हा कीर्ती बोलते हो, त्या दोघांना मारावंच लागणार आहे. इकडे शिवा परत वस्तीत येते आणि त्याच विचारामध्ये असते. तिला तेच आठवत असतं की चंदन दिव्याला बोलत असतो की एखादा माणूस त्याच्या वैऱ्यासोबत सुद्धा असं वागत नाही आणि तू तुझ्या सख्या बहिणीसोबत असं वागलीस. हे सगळं शिवाला आठवत असतं, सगळं शिवाच्या डोक्यात फिरत असतं. तेव्हा शिवाला कोणीतरी शिवा शिवा आवाज देतं आणि शिवा थोडी भानावर येते आणि इकडे तिकडे बघते. तेव्हा शिवाला गुंड काका पकडतो आणि घरात घेऊन येतो. तेव्हा शिवाकडनं त्याच्या कानाखाली वाजवली जाते. तेव्हा शिवा बोलते गुंडे काका कशाला केलं हे, अरे बघितलंस ना लागलं तुला. तेव्हा तो बोलतो अगं तू घराकडे जाऊनच सांगायचं होतं पण तू काही ऐकणार नाहीस. शिवा बोलते अरे पण एवढं सगळं करायची काय गरज आहे, लागलं ना तुला. तो बोलतो अगं पोलीस आले होते तुला शोधत. शिवा बोलते पोलीस का येतील इथे? तो बोलतो अगं आशू, अगं आशू किडनॅप झालाय, त्यासाठी पोलीस आले होते. तेव्हा शिवा थोडीशी विचारात पडते आणि बोलते मला माहिती आहे कोणी केलंय. तो बोलतो कोणी केलंय कोणी केलंय सांग मला. आणि शिवा न सांगताच बाहेर निघते आणि तिथेच एपिसोड संपतो.